Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुण्यात नामांकित शाळेतील अल्पवयीन मुलांवर डान्स टीचरकडून लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणी डान्स टीचरसह संस्था चालकाला अटक करण्यात आली. अल्पवयीन मुलांचा डान्स टीचरनं लैंगिक छळ केल्याप्रकरणी नामांकित शाळेच्या संस्था चालकाला अटक करण्यात आली. अन्वित पाठक असं संस्था चालकाचं नाव. या प्रकरणी पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी तक्रार येण्याची शक्यता असल्याचं माहिती देताना सांगितलंय. नेमके पोलीस उपायुक्त काय म्हणाले पाहूयात. पुण्यात चौथ्या वर्गाची होणाऱ्या नामांकित शाळेमध्ये आणि सहाव्या वर्गात शिकणाऱ्या मुलांवर डान्स टीचरनं हे अश्लील चाळे केले. या डान्स टीचरला अटक केली आहे. अन्वित फाटक यासोबतही संस्था चालकाला अटक करण्यात आली आहे. अन्वित फाटक यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली. यावरून पोलिसांनी फाटक यांना अटक केली आहे. दोन विद्यार्थ्यांसोबत ही घटना घडल्याचा प्रकार समोर आलाय आणि त्या पालकांनी मुलांसोबत तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणात अजून काही तक्रारी येण्याची शक्यता असल्याचंही सांगण्यात येते. दोन वर्ष ही बाब लक्षातच आली नाही. पुण्यातील एका नामांकित शाळेत मंगेश साळवे या डान्स टीचरकडून दोन वर्षांपासून मुलांवर लैंगिक अत्याचार केले जात होते. आणखी तीन पालकांनी देखील त्यांच्या पाल्यांबाबत असाच प्रकार घडल्याची तक्रार केलेली आहे. पुण्यातील कर्वेनगर कोथरूड परिसरात एका आरोपी मंगेश साळवी या डान्स टीचर हा कार्यरत होता. नृत्य शिकवत असताना जाणून बुजून विद्यार्थ्यांच्या शरीराला तो हात लावायचा आणि असे चाळे करायचा. पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेत मंगेश साळवेला अटक केली. यापूर्वी सुद्धा त्यांना अनेक विद्यार्थ्यांवर लैंगिक छळ केल्याचं समोर आलंय. आरोपीवर अशा प्रकारचा गुन्हा दाखल केल्यानंतर आणखीन एक गुन्हा दाखल करण्यात आला होता.